तर आज आपण संध्याकाळच्या जेवणासाठी बनवणार आहोत राजगिऱ्याची भाजी आणि भाकरी. तर कशी बनवायची हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. राजगिऱ्याची भाजी याला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आपण भाजी धुवून घेतलेली आहे. तर आता आपण हे भाजी 5 मिनिट शिजवून घेणार आहोत. मी गॅस चालू केलेला आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. सर्वात आधी आपण लसूण कुटून घेऊ. लसणाने ना अशी टेस्ट येते चांगली भाजीमध्ये, त्यामुळे हे लसूण जास्ती नाही वापरायचा, 4-5 पाकळ्या घ्यायच्या कुटून. तर भाजी आता शिजलेली आहे, जास्त नाही शिजवायची. आता आपण बंद करू गॅस. आता गार झाल्यावर पिळून घ्यायची भाजी. पिळून घेणार आहे थोडं गार झाल्यानंतर. आपण भाजी पिळून घेतलेली आहे आणि छान अशी सुट्टी करून घेतलेली आहे. तर त्यात आपण आता लाल तिखट टाकणार आहोत. आपल्याला लागेल तेवढं तिखट घालायचं आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, कमी खात असेल तर कमी घालू शकता. आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आपण वाटून घेतलेला लसूण घालणार आहोत त्यामध्ये. असा मोठा असा वाटून घेतलेला आहे मी, घालून घेतलेला आहे आपण. आता आपण थोडं शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. शेंगदाण्याचं कूट थोडं मोठाडच हवं, कारण की मोठं असेल तरच छान लागतं ते भाजीमध्ये. मी थोडं जास्तीच टाकणार आहे, कारण की मला जास्ती कूट आवडतं भाजीमध्ये, अशा छान लागतं ना खायला भाजी, त्यामुळे. तर आता आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याला परतून घेऊ. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आता आपण तेल टाकणार आहोत.
2 ते 2.5 पळ्या तेल असं मी घातलेलं आहे. आता आपण यात डायरेक्ट भाजी परतून घेणार आहोत, दुसरं काही टाकायचं नाही आहे. थोडंसं गॅस वाढवते कारण की तेल थोडंसं गरम व्हायला हवं ना, त्यामुळे.
हे बघा, तुम्ही अशी मस्करी करू नका. मला खरंच खूप सिरियसली बोलायचंय तुमच्याशी.
तर तेल गरम झालेलं आहे, आपण यामध्ये भाजी टाकून घेऊ.
चुकीचं वाटलं हो तुमच्याशी.
टाकून घेतलेले आहे. आपण याला थोडंसं हलवू आता. आता आपण याला थोडंसं झाकून ठेवू असंच, पण गॅस बारीक करून घ्यायचा आहे. झाली अशा पद्धतीने आपली. आता आपण गॅस बंद करणार आहोत. गॅस बंद झाला. नक्की मला कमेंट करून सांगा कुणाकुणाला भाजी आवडती, कोणाकोणाला पसंत आहे. मला नक्की यूट्यूबला कमेंट करून सांगा.